आम्हाला या मणक्याचं इमर्जन्सी ऑपरेशन करायला सांगितलं. काय केलं तर तुम्ही जागेवर बसशाल.
तुम्हाला बरं,
मानाच्या चारही शिरा दाबल्या होत्या.
किती दिवस झाले आपण ट्रीटमेंट घेतोय आपल्या हॉस्पिटलमध्ये?
आज सातवा दिवस झालाय, पण मला पन्नास टक्के आराम पडलाय.
हां, पण किती लांब चालू शकता आता तुम्ही?
मी आता फार कुठपर्यंत लांब जाऊ शकते.
इथं उपचार घेऊन समाधानी आहे का?
हो आहे ना, समाधानी आहे ना.
समाधान वाटतंय.
हा
अच्छा, बरं, ठीक आहे. नमस्ते मामी, तुम्ही कुठून आलायत?
नमस्ते. काळवाडी.
काळवाडीवरून. तुम्हाला काय त्रास होत होता?
मला चालायला आणि हातांना ताकद नव्हती आणि मानाच्या चारही शिरा दाबल्या होत्या.
बर, म्हणजे मानेत नस चोकअप झाली होती थोडक्यात.
हा
त्यावेळेस चालता वगैरे येत होतं का?
नाही, अजिबात नाही. पायात पाय घोटाळायचा, हातांना ताकद नव्हती.
आणि हातात ताकद नव्हती.
हम्म.
आता इथं जी ट्रीटमेंट चालू आहे त्याला किती दिवस झाले आपण ट्रीटमेंट घेतोय आपल्या हॉस्पिटलमध्ये?
आज सातवा दिवस झालाय, पण मला पन्नास टक्के आराम पडलाय.
हां, बरं, आता चालता येते का?
हो, चालता येते आणि हातालाही ताकद आली.
हां, बरं, आता कोणत्या हातात ताकद थोडी कमी वाटते? आता उजव्या हातात ताकद कमी वाटतीये, पण डाव्या हातातली ताकद पूर्ण आली आहे, डाव्या पायात ताकद पूर्ण आली आहे.
उजवे. हो. हम्म. पूर्ण आले, पूर्ण आले.
मग आता फक्त उजव्या हातात आणि उजव्या पायात ताकद थोडी कमी आहे.
पायात कमी
मग चालताना अजून थोडंसं अडखळल्यासारखं वाटतं का?
थोडं, लय नाही पण थोडं.
पण किती लांब चालू शकता आता तुम्ही?
मी आता फार कुठपर्यंत लांब जाऊ शकते.
चालेल, पण पहिलं चालता येत नव्हतं तुम्हाला.
हा नाही, अजिबात नाही.
बरं, म्हणजे आता उपचार जे घेतलेत आपण त्यांनी आराम पडतोय. मग त्या उपचारांमध्ये काय काय केले सांगता येईल का तुम्हाला?
हो हो येईन ना.
काय काय उपचार घेतलेत आपण आता?
सुया लावल्या, हा एक्यूपंक्चर केले, परत मालिश आहे.
बरं, ॲक्युपंक्चर केले म्हणजे, हां, मालिश, बरं, डीप टिश्यू मसाज म्हणतात त्याला, स्टिम्युलेशन दिलं जातं.
हां हां
आणि कपिंग करतो आपण, कप लावतो, त्यानंतर व्यायाम करून घेतो, एक्झरसाईज असते.
हा कपिंग. हां हा हां
या सगळ्या ट्रीटमेंटनी तुम्हाला समाधान किती वाटतंय?
पन्नास टक्के.
बरं, म्हणजे तुम्ही उपचार घेतल्यावर मनातून समाधान वाटतंय का तुम्हाला?
हा समाधान वाटलं.
बरं, याच्या आधी उपचार जर काही घेतले होते का, किंवा आजार काय झालाय सांगितलं होतं तुम्हाला याच्या अगोदर?
नाही, उपचार नाही घेतले तर आजार झाला एवढं सांगितलं होतं.
नाही. बरं बरं, मग ते निदान झाल्यावर आपण डायरेक्ट इकडे उपचार चालू केले.
ये हा
मग आता जो पॅरालिसिस झाला होता तुम्हाला, तो मानेच्या मणक्यामध्ये नस दबल्यामुळे झाला होता, बरोबर?
हा
याचं निदान आपलं झालं.
हो हो.
पण तो पॅरालिसिस झाल्यामुळं तुम्हाला तुमची हालचाल वगैरे काही करता येत नव्हती, घरची दररोजची कामं पण करता येत नव्हती.
नव्हते, नाही, अजिबात नाही.
तुम्ही झोपून होत्या की चालताना जो पाय अडखळून पडायचे तुम्ही?
अडखळून चालायची मी आणि मला चालताच येत नव्हतं.
हां, म्हणजे बिलकुलच चालता येत नव्हतं.
नाही, बिलकुलही नव्हतं.
म्हणजे आता ह्या सात दिवसाच्या ट्रीटमेंटने तुम्ही आता चांगल्या चालताय, पन्नास टक्के सुधारणा झाली आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा हा.
तर ह्यांना आपण मानेच्या मणक्यामध्ये नसा चार ठिकाणी दबल्या होत्या, म्हणजे मणक्यातली गादी सरकली आहे, चार ठिकाणी गादी सरकल्यामुळे त्यांची नस चार ठिकाणी दबली आहे. तर अशा वेळेस आपण पेशंटला व्यवस्थित गाईड करून त्यांच्यावर ॲक्युपंक्चर आणि फिजिओथेरपीचे उपचार करून पेशंटला जेवढ्या लवकर रिकवर करता येईल तेवढा आपण रिकवर करण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही आता स्वतःच ऐकलंय मामींच्या तोंडून की त्या सात दिवसामध्ये पन्नास ते साठ टक्के त्यांच्यामध्ये सुधारणा झाली. ज्यांना चालता येत नव्हतं सात दिवसापूर्वी, आज ते स्वतः कितीही लांब चालू शकतात.
तर फक्त मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्यामुळेच पॅरालिसिस होतो किंवा मेंदूत रक्ताची गुठळी झाल्यावरच पॅरालिसिस होतो असं नाही. मानेच्या मणक्यामध्ये जर जास्त प्रमाणात नसे नसांवर प्रेशर पडला असेल, थोडक्यात स्पॉन्डिलायटिस झाला असेल किंवा स्लिप डिस्क झाली असेल किंवा डिस्क बल्जिंग झाल्यामुळे नसांवर कॉम्प्रेशन येत असेल, थोडक्यात नस चोकअप झाली असेल, तर अशा वेळेस पॅरालिसिस होण्याचे चान्सेस शंभर टक्के असतात. आणि त्यावेळेस पॅरालिसिस होताना फक्त एक बाजूला प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे डाव्या बाजूलाच ताकद कमी होणे किंवा उजव्या बाजूला ताकद कमी होणे असा प्रकार न होता पेशंटच्या दोन्ही हातांना आणि दोन्ही पायांना पॅरालिसिस सारखी लक्षणं येतात, त्याला आपण पॅरालिसिसच म्हणतो. आणि अशा प्रकारच्या पॅरालिसिसवर आपण ॲक्युपंक्चर आणि फिजिओथेरपीचे उपचार जर घेतले तर पेशंट लवकर बरा होतो. तर मला माझ्या प्रेक्षकांना किंवा माझ्या पेशंटला सांगायचे की अशा प्रकारे जर कुणाला मानेच्या मणक्यात नस दबली असेल थोड्या प्रमाणात तर त्यांनी लवकरात लवकर येऊन उपचार घेणं गरजेचे आहे. नाहीतर आपल्याला या मामींसारखा दोन्ही हातांना आणि पायांना पॅरालिसिस होण्याचे चान्सेस फार जास्त प्रमाणात आहेत. आणि आता बदलत चाललेली जी लाईफस्टाईल आहे किंवा आता जे बदलत चाललेला आपला दररोजचा आहार आहे त्यामुळे शरीरामध्ये व्हिटॅमिन डी किंवा कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता जास्त प्रमाणात होते आणि अशा वेळेस पेशंटच्या मणक्यांमध्ये झीज जास्त प्रमाणात होऊन पेशंटच्या मणक्यांमध्ये गादीवर दाब पडतो आणि नसांवर अल्टिमेटली त्यामुळे प्रेशर पडतं. तर मला प्रेक्षकांना किंवा पेशंट लोकांना सांगायचे की जर कोणाला असा त्रास असेल तर त्यांनी लवकरात लवकर येऊन उपचार घेणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन भविष्यात होणारा जो प्रॉब्लेम आहे तो टळू शकतो. आपण मामींना एकदा पुन्हा विचारू, त्यांना एम आर आय केल्यानंतर एका हॉस्पिटलमध्ये काय सल्ला दिला होता, तो काय सल्ला होता आपण त्यांना एकदा विचारून घेऊयात. तुम्हाला काय करायला सांगितलं होतं?
त्यांनी आम्हाला या मणक्याचं इमर्जन्सी ऑपरेशन करायला सांगितलं.
इमर्जन्सी ऑपरेशन करायला सांगितलं, नाही केलं तर काय होईल सांगितलं तुम्हाला?
हा, नाही केलं तर तुम्ही जागेवर बसशाल.
बरं, मग तुम्हाला आता कसं वाटतं, तुम्ही जागेवर बसाल असं वाटतं का?
मला नाही, जागेवर नाही, मी शंभर टक्के मी आता पार क्लिअर होत चालले.
बरोबर, म्हणजे तुम्हाला विश्वास आहे की ह्या ट्रीटमेंटने तुम्ही बऱ्या होणार आहे, म्हणजे तुमचं मणक्याचं ऑपरेशन शंभर टक्के आपण टळलेलं आहे आत्ता.
हा, हो, शंभर टक्के टळलेले.
बरं, आता टळले बरोबर आहे, पण भविष्यात तुम्हाला मी जे सांगितलेल्या काही गोष्टी आहेत, पट्टा वापरणं म्हणा किंवा औषधं घेणं, या गोष्टी जर तुम्ही केलात तर तुमचं शंभर टक्के नाही, मी हजार टक्के सांगतो तुम्हाला ऑपरेशन करण्याची गरज लागणार नाही.
हा, नाही.
तर तुम्ही आता मामींच्याच तोंडून ऐकले की त्यांना ऑपरेशन करण्याची गरज आहे आणि जर ऑपरेशन नाही केलं तर तुम्ही जागेवर बसाल असं सांगितलं होतं. परंतु आपण जे दिलेले उपचार आहेत त्या उपचारानंतर आज मामी एकदम चांगल्या झाल्या आहेत आणि त्यांना स्वतःला कॉन्फिडन्स आहे की त्यांचं ऑपरेशन करण्याची गरज लागणार नाही. तर धन्यवाद.